ठिकाणी अधिकचे बांधण्यात आलेले जे आहेत हे पीर जे आहेत हे नाशिक महानगरपालिकेकडून काढण्यात येतील किंवा त्या समाजाने स्वतःहून काढून घेणार.
आंदोलकांची आता पुढची भूमिका काय?
सात दिवस या विषयावरती आम्ही सर्वजण जे आहोत हे थांबणार आहोत आणि सात दिवसानंतर महानगरपालिकेने याच्यावरती लिगल अभ्यास केल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की आम्ही त्याच्यावरती लिगल अभ्यास करतोय आणि असं नको व्हायला की अजून कुठलं काही डॉक्युमेंट आमच्याकडनं बघण्याचं राहून गेलं आणि त्याच्यावरती कंटेम्प्ट कोर्टामधनं होईल आणि त्यामुळे महानगरपालिका सदर विषयामध्ये लक्ष टाकून निश्चित स्वरूपामध्ये स्थानिक नागरिकांना न्याय देईल. असंही कळतंय की वक्फने तिकडच्या अकरा एकर प्रॉपर्टीवरती देखील दावा केलेला आहे, परंतु काय होतं की वक्फमध्ये स्थानिक नागरिकांना कुठलीच नोटीस येत नसल्या कारणाने नागरिक हे जे आहेत या सगळ्या गोष्टींपासून अनभिज्ञ राहत आहेत आणि त्यामुळे पुढच्या वक्फच्या दाव्यामध्ये स्थानिक नागरिक देखील महानगरपालिकेकडनं माहिती घेऊन जे आहे त्याच्यामध्ये लक्ष टाकतात.
पण ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी, जसं तुम्ही म्हटलं की तिथल्या धर्मगुरूंना पण आम्ही बोलवणार आहोत महापालिका प्रशासन, आणि त्याचं जे जुनी पीर आहे ते ठेवून बाकीचे काढणार, आणि दुसरीकडे वक्फच्या कायद्याचं कसं काय?
नाही, त्याच्यावरती ती जी जागा जी आहे ना त्या जागेवरती वक्फने दावा केलेला आहे. दोन हजार चोवीसची नोटीस आहे महानगरपालिका, त्याच्या आधी कुठलीही नोटीस नाही आणि त्यामुळे ही जी दोन हजार चोवीसची नोटीस आहे त्याच्यावरती आता जे काही हिअरिंग चालू आहे महानगरपालिकेचं, एक हिअरिंग त्यांचं झालेलं आहे आणि पुढचं हिअरिंग जे आहे ते तीन तारखेला आणि त्याच्यावरती मग महानगरपालिका जी आहे ते कामकाज करणार.
कोर्टाने पुढची तारीख दिली तेव्हा काय करणार?
महानगरपालिकेचा ह्या हिअरिंगमध्ये जो विषय जो आहे हा तो सोडवण्याचा विषय राहील. त्यांचं म्हणणं जे आहे हे महानगरपालिकेला निश्चित ऐकून घेण्याचा, जाणून घेण्याचा त्याच्यामध्ये अधिकार आहे आणि त्यामुळे तो ऐकून घेऊन जाणून घेऊन महानगरपालिका त्याच्यावरती कारवाई
पण मग ती मजार जी आहे ती अधिकृत आहे
कुठल्या कोर्टात चालू?
वक्फ ट्रिब्युनल.
नाही? ती मजार जी आहे ती अधिकृत आहे का? म्हणजे सात जर आहे, सहा जर.
महानगर ती मजार जी आहे ती अनधिकृतच आहे, कारण तिथले स्थानिक नागरिक जे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी राहत आहेत ते पूर्वी तिथं त्यांच्या गाड्या देखील लावत होते आणि त्या ठिकाणी आज या मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष झाल्यामुळे त्याच्यामध्ये बांधकाम झालेलं आहे, वक्फचा त्याच्यामध्ये आधार घेतला जातोय आणि या सगळ्या विषयांमध्ये वक्फ बोर्डला देखील आम्ही या विषयामध्ये विनंती करणार आणि वक्फ बोर्डाच्याही लक्षात आणून देणार की स्थानिक नागरिकांच्यासाठीची ती ओपन स्पेस आहे आणि त्या ठिकाणी हे मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण करण्यात आलं.
आता जी बैठक झाली पोलीस आयुक्त महापालिका आयुक्त, या बैठकीत नेमकं काय ठरलं?
ह्या बैठकीमध्ये आठ दिवसामध्ये महा नाशिक महानगरपालिका त्याच्यावरती लीगल जी कारवाई पूर्ण करायची.